त्याच्यामुळे दोघांनाही सपोर्ट करण्यासाठी आज मी इथे आलेली आहे.
असं असं मी माझ्या डोक्यात आहे, तर तुला काही सुचतंय काय बघ. तिथपासून आमचा प्रवास चालू झालाय.
सूरज असा ह्याच्यात काय विचार करतो, सूरज असा कसा विचार करतो?
काय घडतंय, कुठपर्यंत आलंय, काय झालंय, मग काय भेटलं, त्यांची एक बोलण्याची पद्धत आहे वेगळीच.
लेडी लक, लेडी लक, दुसरं काही नाही, लेडी लक असतं.
झापुक झुपूक या चित्रपटाचा आत्ताच इकडे ट्रेलर अनावरण सोहळा पार पडलेला आहे. माझ्यासोबत आहे अंकिता वालावलकर आणि तिचा नवरा कुणाल. खास औचित्य आहे. अर्थातच दोघांचे एक तर अभिनंदन. या लग्नानंतरच्या एका वेगळ्या इव्हेंटमध्ये तुम्ही भेटलेला आहात, पण इकडे निमित्त खूप खास आहे आणि जे सरप्रायझिंग आहे. काय सांगाल तुम्ही दोघे पण या निमित्ताने?
माझ्यासाठी इथे येण्याचं दुहेरी निमित्त आहे. एक म्हणजे सूरज, ज्याच्यासोबत आम्ही एका घरामध्ये, आम्ही एका रिअलिटी शोमध्ये राहिलोय 70 दिवस, त्याच्यामुळे त्याच्याशी एक वेगळं नातं आहे. आणि दुसरं म्हणजे या चित्रपटाला म्युझिक माझ्या नवऱ्याचं आहे, त्याच्यामुळे दोघांनाही सपोर्ट करण्यासाठी आज मी इथे आलेली आहे.
येस. काय सांगशील, फायनली रुपेरी पडद्यावरती एक असा भव्य दिव्य चित्रपट आणि त्यासाठी असणारं बॅकग्राऊंड स्कोर, it's very म्हणजे एक चॅलेंजिंग टास्क ऑल्सो, आणि एका लीडसाठी तुला एक करायचं म्हटल्यावरती तुझ्यासाठी एक आणखी दुहेरी एक आव्हान होतं.
ॲक्च्युली आम्ही कुणाल कर्ण म्हणून काम करतो, माझा पार्टनर पण आहे. तर आम्ही सूरज बिग बॉसमध्ये असताना, यांचं शो चालू असताना मला केदार सरांचा फोन आला होता की आम्हाला असं असं मी माझ्या डोक्यात आहे, तर तुला काही सुचतंय काय बघ. तिथपासून आमचा प्रवास चालू झालाय. म्हणजे बिग बॉसमध्ये हे असताना मिड कदाचित एक 30-35 दिवस झाले असतील, 30 दिवसच, तेव्हापासून मला केदार सरांनी सांगितलं होतं की असं काहीतरी डोक्यात आहे, तू काहीतरी विचार करून ठेव.
आणि बाहेर आल्यानंतर याने माझा एक वेगळा इंटरव्ह्यू घेतला त्याच्यामुळे की सूरज असा ह्याच्यात काय विचार करतो, सूरज असा कसा विचार करतो, मग ते सगळं सांगून ते त्याला त्याच्या कवितांमध्ये आणायचं.
तेव्हापासून, कारण त्या गाण्यामध्ये आम्ही गाण्यामध्ये पण एक डायलॉग टाकलाय सूरजचा, ते पण मी हिच्याकडून विचारतो की सूरज काय बोलतो, नक्की कसं बोलतो, तर तो डायलॉग पण तुम्हाला ऐकायला मिळेल. 15 तारखेला गाणं रिलीज होतंय.
पण तोपर्यंत म्हणजे तू पण सांगितलेलं नव्हतं की त्याच्यावरती चित्रपट बनणार आहे, काहीच रिव्हील नव्हतं केलेलं.
नाही नाही, हिला मी सांगितलं होतं बाहेर आल्यानंतर.
बाहेर आल्यानंतर मला कळलंच होतं, आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा कळलं तेव्हा मला कळायचं की तो एवढा सूरजबद्दल का विचारतो, आणि तो त्या सगळ्या गोष्टी विचारायचा असं, आणि मग त्याच्या लेखणीत तो उतरवायचा.
सो खूप एक म्हणजे एक वेगळं एक सरप्राईज तू दिलेला आहेस. बट येस, काय सांगशील, जिओ स्टुडिओ सोबत तू कनेक्ट होतोयस आज आणि वेगळ्या बॅनर सोबत नाव आपलं जोडलं जाणं आणि लग्नानंतर सुद्धा एक वेगळं प्रकारचं आता यश तुमच्या वाट्याला येत आहे. ही
लेडी लक, लेडी लक, दुसरं काही नाही, लेडी लक असतं.
लेडीला काय आहेच बाबा, आहेच.
अगदीच काही तुला संगीताची बद्दल काही जी प्रोसेस होती काही शेअर करायची आहे का? काय घडलेलं होतं वगैरे?
नाही, मी सांगितलं ना, केदार सरांनी मला खूप आधीपासून हे सांगितलं होतं आणि केदार सरांची म्युझिकची टेस्ट खूप वेगळी आहे. म्हणजे ते त्या प्रोसेसमध्ये असतात नेहमी. मला दिवसातून एक कॉल त्यांचा असतोच. आज माझं बॅकग्राऊंड स्कोअर कंप्लीट झालंय ट्रेलर लॉन्चच्या दिवशीच, आणि तिथपर्यंत ते मला रोज फोन करायचे, मला करणला की काय घडतंय, कुठपर्यंत आलंय, काय झालंय, मग काय भेटलं. त्यांची एक बोलण्याची पद्धत आहे वेगळीच, की भेटला का तुला, म्हणजे मूड सापडला का, अशी बोलण्याची पद्धत त्यांची वेगळी आहे. पण त्यांचा रोज त्यांचा इन्व्हॉल्वमेंट खूप असते त्या गोष्टीत, की फ्रीडम खूप देतात आणि सांगतात की आपण असं करूया, आपण इकडे असा इन्स्ट्रुमेंट वापरूया का. खूप मजा आली त्यांच्यासोबत काम करताना, खूप मजा येते.
आणि आम्हाला सुद्धा मजा आलेली आहे तुम्हाला दोघांना इकडे भेटून. आणि yes, I wish you all the best for your Naveen संसार. <laughs> Thank you so much. Yes.